रे बापा,
देवा तो सोयरा, करी बापा, करी बापा.
देवा तो सोयरा, करी बापा, करी बापा.
बहुत जन्मायंते, ना जन्मला फेनरा, ना बहुत जन्मायंते, ना जन्मला फेनरा.
बहुत जन्मायंते, जन्मला फेनरा. बहुत जन्मायंते, जन्मला फेनरा.
करी बापा, करीतसे बापा सोहिताचा सार्थ, अनाथाचा अर्थ सांगी आता, सांगी आता कल्पनेची वाट, या मार्ग आहे नीट पंढरीचा. आणि म्हणून आपण मानव जीवनामध्ये आलो तर एकदा तरी आपण त्या पंढरपूरला जाऊन म्हणजे निस्वार्थामध्ये असा ठसला लबालब झाला. ग म्हणजे गणती, ग म्हणजे गणती, न म्हणजे नाही, प म्हणजे परेच्या पलीकडील, ती म्हणजे निज वस्तू गणपती. आणि ग म्हणजे गणती, त्याची गणती कधी होऊ शकत कोणाची गणती?
नाही.
तर म्हणे, तो हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, ना पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी,
पुण्याची गणना कोण करी,
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. पुण्याची गणना, पापाची गणना म्हटलं का कधी?
नाही.
म्हणे पुण्याची ज्यांनी पुण्य केलं त्यांच्या आज म्हणे जेथे तेथे की सुरत से किरत बडी, सुरत से ब्रह्म येई हाता.
गणना. नाशिवंत बेटा ब्रह्म येई हाता.
नाशिवंत बेटा ब्रह्म येई हाता. ऐसी आहे कथा पुराणात, कथा पुराणात, ऐसी आहे कथा पुराणात.
नाशिवंत बेटा
देवा की नाशिवंत.